काय त्यांना जायचंच होतं, सगळं दिसतच होतं ना. उगीच माझ्या नावाने बोंबाबोंब केले, राजीनाम्याचं नाटक केले, राजीनामा दिले, परत घेतले, मागं घेतले, परत आम्ही त्यांना चारी बी फॉर्म दिले होते त्यांना. पण असं विश्वासघात करतील असं मला वाटलं नव्हतं. ठीक आहे, हरकत नाही, लढणार आम्ही, आम्ही लढणार. काय माहित नाही आता काय ते राजीनामा बघितले मी, सोशल मीडियावर येत आहेत, माझ्यापर्यंत काय आलेलं नाही, पण मी पण वाचलेला आहे त्यांचा राजीनामा. हो, त्यांना 4 बी फॉर्म दिले होते. त्यांच्या मनासारखं आम्ही आघाडीमध्ये एकही जागा आम्ही त्यांच्यासाठी सोडली नाही दुसऱ्यांना, त्यांनाच दिले आम्ही चारही. तुम्हीच घ्या निर्णय. एवढे अधिकार दिलेला असताना सुद्धा काय कुठं असं म्हणजे पक्षाबरोबर हे द्रोह आहे, पक्षावर द्रोह आहे, हे चुकीचं केलं त्यांनी. काय त्यांना जायचंच होतं, सगळं दिसतच होतं ना. उगीच माझ्या नावाने बोंबाबोंब केले, राजीनाम्याचं नाटक केले, राजीनामा दिले, परत घेतले, मागं घेतले, परत आम्ही त्यांना चारी बी फॉर्म दिले होते त्यांना. पण असं विश्वासघात करतील असं मला वाटलं नव्हतं. ठीक आहे, हरकत नाही, लढणार आम्ही, आम्ही लढणार. काय माहित नाही आता काय ते राजीनामा बघितले मी, सोशल मीडियावर येत आहेत, माझ्यापर्यंत काय आलेलं नाही, पण मी पण वाचलेला आहे त्यांचा राजीनामा. हो, त्यांना 4 बी फॉर्म दिले होते. त्यांच्या मनासारखं आम्ही आघाडीमध्ये एकही जागा आम्ही त्यांच्यासाठी सोडली नाही दुसऱ्यांना, त्यांनाच दिले आम्ही चारही. तुम्हीच घ्या निर्णय. एवढे अधिकार दिलेला असताना सुद्धा काय कुठं असं म्हणजे पक्षाबरोबर हे द्रोह आहे, पक्षावर द्रोह आहे, हे चुकीचं केलं त्यांनी.